वडगाव निंबाळकर गावचा हा अवलिया सर्पमित्र सागर खोमणे. वडगाव परिसरात साप निघाला की सर्पमित्राला बोलवा म्हटलं की एकच नाव येते, ते म्हणजे सागर खोमणे. अतिशय चलाख, बुद्धिमान, चंचल, हुशार, अनुभवी व्यक्तिमत्व म्हणजेच सागर खोमणे. सर्व सर्पांच्या माहिती असलेला जातीवंत सर्पमित्र सागर खोमणे. सागर खोमणे हा अनेक ठिकाणी जाऊन सर्प पकडत असतो. आतापर्यंत ह्या सागर खोमणेंनी अनेक वेगवेगळ्या जातीचे विषारी सर्प पकडलेले आहेत. जर आपल्या परिसरामध्ये सर्प निघाला तर त्याला मारू नका. सर्प हा शेतकऱ्याचा मित्र असतो. याकरता सागरशी कॉन्टॅक्ट करा. संपर्कासाठी सागरचा नंबर दिलेला आहे, अठ्ठ्याहत्तर वीस शहाण्णव साठ एकवीस हा कॉन्टॅक्ट नंबर आहे.